पोलिसांना बोलवायला तुम्हाला कळतं, पण दोन वर्ष तारा तुटून माणसं मरत असताना काम करणं तुम्हाला जमत नाही. त्यासाठी टीम मागायला जमत नाही, पण पोलिसांना बोलवायचं कळतं, अशा शब्दात असनी ग्रामस्थांनी महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्यांना सुनावलंय. पाहूयात.
सांगतो. आता आम्ही शंभर ग्रामस्थ शांततेच्या मार्गाने जमलो. चार पोलिसांना बोलवायचं ते तुम्हाला कळलं? कळलं ना? कळलं की नाही? लगेच आले ना पोलीस. आम्ही काय करणार इथे? लगेच पोलिसांना तुम्ही आणलं ते तुम्हाला कळतं. आणि दोन वर्ष बोंब मारतायत ग्रामस्थ, तारा तुटतायत, मरतायत माणसं, ते तुम्हाला जमत नाही. काहीही सांगू नका, खोटं बोलताय.
आता एक किलोमीटरचं कंडक्टर आलेलं आहे.
खोटं बोल एक किलोमीटर एक किलोमीटर पूर्ण कंडक्टर बदलून द्या, अदरवाईज आम्ही इथे बसणार.
एक किलोमीटर मेहरबानी एक किलोमीटर मेहरबानी करू नका आमच्यावर.
आम्हाला आम्ही ऑफिसमध्ये बसणार. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सुपरिटेंडिंग तुमच्याने जर होत नसेल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुपरिटेंडिंग इंजिनियरला बोलवा इथे, आपण निर्णय घेऊ, आपण तिथे बसूया शांत.
उन्हाळ्याचे पावसाळ्याचे दिवस असतात.
चला.
उन्हाळ्याच्या दिवसात ऊन लागते म्हणून सांगताय, पावसाळ्याच्या दिवसात पाऊस लागतोय म्हणून सांगताय.
हा, काही सांगू नका, कारण सांगू नका,
कारण कारण तुम्ही काय सांगूच नका, कारण सांगू नका.
कारण काही सांगू नका. तुम्हाला पोलीस बोलवायचे कळतात, तुम्हाला सगळं कळतं, आम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करायचं आणि काय नाही हे सगळं कळतं. तुम्हाला कुठल्या गावात, तुम्हाला एक मिनिट लक्षात घ्या, हात सोडून खालचा जो भाग आहे जिथे राजकारण चालतं त्या गावातले सगळे कंडक्टर, सगळे ट्रान्सफॉर्मर, सगळ्या वायर तुम्ही टकाटक ठेवता.
आता आपल्याला काम करायचं का नाही, करावं लागतं ना.
आणि खेडे खेडी जी आहेत ना, जिथे लोक खरोखरच गरीब आणि जे जाऊ शकत नाही तुमच्यापर्यंत, त्यांचे तुम्ही असे हाल.
नाही, तसा विषय नाही.
असाच विषय आहे, असाच विषय.
आपण कंडक्टर बदलतोय.
जे गरीब आहेत, जे अन्यायाविरुद्ध झगडू शकत नाहीत, ज्यांना कोणाचा राजकीय पाठिंबा नाही, त्यांच्याकडे तुम्ही पाठ फिरवता. बाकीच्या गावामध्ये बघा, सगळीकडे लाईट चालू आहेत, दिवे लागलेले आहेत, स्ट्रीट लाईट चालू आहेत. आमच्याकडे रेसिडेन्शियल लाईट पण नाहीये.
तुमच्या असण्यासाठी पण आपण वेगळा फीडर काढलेला होता.
तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आता बोलवा.
तुमच्या त्या इन्सुलीच्या लोकांनी तिथे काम करू दिलं नाही, त्यामुळे तो सेपरेट झाला नाही.
नाही नाही, करू दिलं नाही असं होणार नाही, करू दिलं नाही असं होणार नाही.
हो, ते करू दिलं नाहीये.
तुम्ही कंडक्टरच आणला नाही. तुम्ही काय करता, लाईन तुटली की तिथे फक्त जॉईंट मारायचा, एवढंच काम तुम्ही करता साहेब, एवढंच काम तुम्ही. तुम्हाला किती ठिकाणी दाखवू मी तारा जोडलेल्या?
नाही, ते तुम्हाला ते जे जेवढे आहेत ना तेवढे तारा बदलून देतो ना तुम्हाला.
नवीन तारा टाकलेला दिसणार ना? नको, तुम्ही आम्हाला असं लेखी वचन द्या, तारा नाही.
हो.
जे संपूर्ण गावातल्या पोल तुटलेले आहेत, पोल क्रॉस झाले, पोल बदला आणि कंडक्टर बदला.
पोल झाले असे पोल पोल असे झाले वाकडे. तुम्ही कधी बघितलं बघा बघा
तुम्ही कधी येताय लेखी द्या.
हो ना, आजचं वातावरण
बघा साहेब,
नाही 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 नाही, वातावरणाला काय आम्ही करू शकत
आहे.
साहेब लक्षात ठेवा, तुम्ही नवीन लाईन
नाही. तुम्ही मे महिन्यात करायला पाहिजे होतं.
ते.
नवीन ज्यावेळी लाईन घालताना त्यावेळी असे असे होल पडले होल घातले तुम्ही मला दाखवतो, त्याच्या तक्रारी पण टाकतो.
नाही नाही चालणार. तुम्ही एक्झिक्युटिव्ह, माझं काय म्हणणं आहे का ना, तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोलवा, आपण इथे थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.